तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आपला प्रवास चालू होता चेन्नईवरून अहमदाबादसाठी. तर भावांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. तर भावांनो गुड मॉर्निंग. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. आपण झोपलेलो मुल्ला धाब्यावर, तिथून निघलोय आता. लावलेला गजरराव 4 वाजताचा, 6 वाजता जागा आली. कशात काय वॉचमनला उठवाय सांगायला पाहिजे होतं, काय सांगितलंच नाही मी. आता निघलो इथून आणि सकाळी सकाळी एक परत प्रॉब्लेम झाला. काय राव पनवती लागले काय माहिती, बॅटरी डाऊन झाली गाडीची. पंखा लावून झोपलेलो. बॅटरी त्या दिवशी सर्व्हिसिंगला दिलेली, सर्व्हिसिंगला दिल्यापासून बॅटरी कमजोर झाली. पाणी टाकले तरी गाडीची म्हणजे बॅटरी उतरते. बॅटरी बदलावी लागेल, 3 वर्ष झालेत तिला आता. आता गेलं की बॅटरी बदलतो. काय या महिन्यात जरा खर्चच वाढला राव. बॅटरी ही काम कालचं बेरिंग टाकले, ऑइल चेंज करायचं अजून. एकदम दचका आलाय, टायमिंग बेल्ट बदलायचा आहे. एकदम दचका आलाय 20 एक हजाराचा. तर चला घेऊया करून, काय विषय नाही. आता जाऊन बॅटरी पहिली बदलतो. बॅटरी आपल्याला खट्ट लागते गाडीत. ही जळान बॅटरी एक साईडची आता काढतो आणि चांगली टाकतो, एक साईडचीच परत टाकतो, 80 अँपिअरची टाकून घेऊया. चला भावांनो, आता आपण होतो धारवाड बेळगाव रोडला. आता जाऊया, भरपूर वेळ झाला आता. इथनं कमीत कमी 4-5 तास लागतात जायला. सकाळ लवकर उठलो असतो तर गेलो असतो, दुपारी निघून जायचं 3 वाजता, म्हणजे सकाळ सकाळ अहमदाबादला जाईल. तर चला आता गाडीचं पहिलं काम करू घेऊया, ऑइल चेंज करायचं आणि ते हे बॅटरी टाकूया. चला म्हणून निघलोय आपण आता हिरे बागेवाडीच्या टोलवरून. गाडीची बॅटरी डाऊन होते, बॅटरी जाऊन बदलायची बघा. गाडी ढकलून चालू केल्यामुळे ते पिवळी इमिशनची लाईट लागली. आता बॅटरी जाऊन बदलतो, टायमिंग बेल्ट बदलायचा आहे, परत ऑइल चेंज करायचं आहे. काय सगळं लपड्याचंच काम आहे. काल हाफ ग्रीसिंग केलं रात्री आणि काय कंटाळा आलेला काय माहिती. मुला धाब्या आलो, जेवलो, म्हणलं थोडंसं झोपूया, 2 तास झोप यायला लागलेली बायपासलाच. का 11 वाजता झोपलो, 11ला झोपलो ते सकाळी 6लाच उठलो डायरेक्ट. लवकर पोचलो असतो कराड तर लवकर कामं करून दुपारनं निघलो असतो. पण काय आता सगळं उलट लागलंय. सकाळ सकाळ स्टार्टर मारायला गेलो, स्टार्टर लागला नाही, डोकंच आउट झालं. आता गेल्या गेल्या पहिली बॅटरी फेकून देतो, बॅटरी चांगली टाकतो एक साईडची. ही बॅटरी कंपनीची बॅटरी आहे, तिला झाले आता संपले तिचं.
बॅटरी आपल्याला चांगली लागते. बॅटरी खराब कुठं पण कधी पण ब्रेकडाऊन झाली काय करता रस्ता. त्या गाडीचं असं आहे की गाडीची बॅटरी खराब झाली ना, रस्त्यातच गाडीमध्येच बंद पडते बॅटरी डाऊन झाली की, कारण इंजिनला करंट लागतो तर गाडी चालू राहते. असं लपडे आहे नव्या गाड्यांचं. तर चला काय विषय नाही, घेऊ बदलून. या महिन्यात जरा खर्च वाढलाय. आता टायमिंग बेलचा मिनिमम 7,000 खर्च आहे. ऑइल चेंज ते मिळून 10,000 रुपये जातील. आणि बॅटरी एक 5-5.5 हजारला असेल, म्हणजे 15, 15.5 आणि हे 3, 20 एक हजाराला डाबऱ्यात गेलोय. चला असू द्या, काय मेंटेनन्स आहे म्हटल्यावर केला तर पाहिजे. थोडं थोडं केलेलं बरं असतं. आता एकदम आलं ना दचका आला बघा. चला असू द्या, काय विषय नाही, जाऊ द्या. पटकन माल टाकून आलो असतं तर निघून गेला असतं त्यात. पण काय माल टाका बेंगलोरला थांबलो नाही आपण, माल पण नव्हता, काय कुणाचा फोन नाही. आता मुंबईतनं आता काय सगळं सेटिंग चाललंय राव. मुंबईतनं जाऊन टाकलं असतं काय ना काय, पण लेट होणार जायला. मुंबईत भेटलं असतं अहमदाबादचं काय ना काय 10-12 हजार, त्यात खर्च निघून गेला असता. गाडी मोकळी आहे पूर्ण, 50-60 किलो माल आहे गाडीत. पाटलो ढकलला असता जरा बऱ्यापैकी काम झालं असतं. पण काय आता आलिया भोगाशी असावे साधन. हातर्गीच्या ह्या ब्रिजचं पण काम झालं. मागच्या ट्रिपला चालू नव्हतं झालं, त्या ट्रिपला काम झालंय टकाटक. बघा कसा रोड झाला राव, पुण्यासारखा केलंय पण लय पाटांगण केलंय, नाद खोळा बनवलंय बघा. एक नंबर काम केलंय. वरनं जाणार गाड्या सर्व्हिस रोडच्या, खायने जाणार लाईनच्या. एक नंबर काम केलंय बरं का. खतरनाक ब्रिज झाला. खालनं गेला डबऱ्यात, चढ होता चढच खतम करून टाकलाय. डायरेक्ट खोदून ब्रिज बनवला. पावसाळ्यात फक्त पाणी साचलं नाही पाहिजे, नाहीतर घोळच आहे सगळा. नाही साचणार, नाले विले केल्यात मोठे यांनी. कसं दिसतंय बघा. हे नाद्याबाद विषयच नाही. लय भारी रोड झाला. बेळगावपासून आलेला पण मला कळलं नाही हातर्गी. नाही तर पहिले धडा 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 आपटायला लागायचं. एक नंबर, एक नंबर भावानो, सलाम. बघू शकता कसं आहे हे हातर्गी गाव, हातर्गी. हा एक नंबर काम केलंय यांनी. भरपूर दिवस गेले राव ब्रिजला, एवढं ट्रॅफिक लागायचं त्याच्या आईला वैताग यायचा. आता झाले बघा ओके. आपण पोचलोय कोगनोळीच्या टोलवर. चहा प्यायला थांबलोय. ह्या भावाचा चहा प्यायल्याशिवाय आपल्याला काय चहा प्यायला वाटत नाही. स्टॉक पण घ्यायचा इथं. छान किरमरोळ लावला दणका बघा. महिना झाला किमरोळ बघितलं नव्हतं.
चला निघूया आता, जायचं घरी जायचं, थोडंसं गाडीचं काम करायचं आणि निघायचं. चला तो भावना, आपण पोचलोय बॉर्डरला आणि भरपूर असं जाम लागले. आणि ह्या MH 10 आणि MH 11 मध्ये घासाघासी चालू होती. एकदाशी गेला MH 11 वाला पुढे. आलोय बॉर्डरला, बघूया आता किती काटा येतोय. चला, मला घेतलेला आपण कोल्हापूरच्या टोल नाक्यावर अशा पट्ट्या वगैरे बसवतो बघा. तर ह्या गोल्डन नवीन पट्ट्या आल्यात. कोगनोळीच्या टोल नाक्या भावाचं दुकान आहे, तर नक्की भावाच्या तिथे जाऊन बघा. या गोल्डन पट्ट्या टॉपच्या आणल्यात, पहिल्या सिल्वरच्या होत्या.
नवीन आयटम है तुम्ही.
क्या क्या मिल रहा है तुम्हारे पास?
रेडियम है, व्हील कप है, सब गाड़ी का डेकोरेशन सब है अपने पास. तुम्हाला पण स्वस्त लावतो, तुम्हाला पण महंगा नाही लावतो तुम्हाला.
चला, भावाच्या दुकान.
नवीन आयटम झाले. यांच्या पण रबड आहे आमच्याकडे, यांच्या पण गाडीला स्टील काय आहे, गोल्डन पट्टी आहे. एक दोन और कलर आणणार माझ्याकडे. तुम्ही आओ दुकानमध्ये, तुम्हाला हिसाबमध्ये लावतो सगळं आयटम.
ओके ओके, तर भावानं नक्की विजिट करा भावाच्या दुकानाला, कोगनोळीच्या टोलच्या लेफ्ट साईडला बघा.
करा मला दुकानमध्ये, तुला सपोर्ट करा सगळे.
सपोर्ट करा भावाला. आता नवीन दुकान टाकले भावानं, सपोर्ट करा भावाला. चला.
चला बाबा.
आपण फायनली पोचलोय आता कोल्हापुरात आणि पटापट जातो आता. बॅटरी टाकायची, गाडी बंद पण करू शकत नाही, कारण गाडीची बॅटरीचं काय तर लफडा झालाय. बॅटरी सर्व्हिसिंगला दिलेली तेव्हापासून त्यानं काय चुकीची दुसरी बॅटरी दिली का काय गडबडीत मी पण बघितली नाही. तर काय तर लफडा झाला, कारण बॅटरीच काल मुला धाब्यावर झोपलो तिथं स्टार्टच होईना गाडी. तिथनं पुढं आलो, कोगनोळीला थांबलो चहा प्यायला, तर तिथं पण गाडी स्टार्ट नाही झाली. मग काय धक्का मारून स्टार्ट केली. ते आपले दहिवडीचे भाऊ भेटलेले, त्यांनी धक्का मारला, गाडी स्टार्ट केली आणि निघलोय आता. येऊन बघा किनीच्या टोलवर आहे. तर मागं मस्तपैकी आंघोळ वगैरे केली ना, आता निघलो इथनं कपडे वपडे चेंज करून. तर चला आता जाऊया, बॅटरी पहिली चेंज करूया. बॅटरीला काय कुणी कुठल्या रांड्याने चितलंय राव, काय उलटच लागलंय सगळं. कालचा दिवसच वाईट गेलाय आपला आणि आजचा पण असाच आहे. तर चला भावांनो निघूया आता, कराडात जाऊन डायरेक्ट बॅटरी टाकतो आणि बघू मग. चला एक साईडची बॅटरी टाकू मस्त अशी नवीन. असा पण संपलेलं होतं त्या बॅटरीचं. आता बॅटरी मला तर वाटतं माझीच पहिली चांगली होती आणि चुकीची दिली का काय मला बघितले पाहिजे. भावांनो पोहोचलोय आपण कराडला. आता बॅटरीचं काम करायचं आणि निघायचं, बॅटरी नवीन टाकायची. कराडात थांबता येत नाही, कारण की गाडी बंद केली की चालूच होत नाही. डायरेक्ट मिस्त्रीच्या दारात जाऊनच बंद करायची. आलो आता कराड RTO ऑफिसला. RTO ऑफिसवरून आता आपण सरळ चाललोय घरी, म्हणजे आपल्याला जायचंय मिस्त्रीकडं. गाडी बंद करू शकत नाही, त्यामुळं लफडा झालाय जरा. गाडी बंद करता येत नाही, गाडी बंद केली की चालूच होत नाही, कारण बॅटरी डेड झाले पूर्ण. आणि मला वाटतं ते आता ॲटोमॅटिक जर अशीच चालवत नेली ना गाडी तर कुठेतरी रस्त्यात बंद पडेल, बाजार उठल. त्यामुळे आता नवीन बॅटरी टाकायचं हे आहे, आपली देऊन ती टाकायची. एक साईडची बॅटरी टॉपची टाकायची आपल्याला, किती का पैसे जायना. आपल्याला बॅटरीचं काम लय आहे, कारण आपण बाहेर कुठं असलो ना तर गाडीत झोपतो ना आपण, त्यामुळे आपल्याला पंखा लागतो बघा ह्यो. आणि हा पंखा बॅटरी डाऊन करतो बरं का.
डबलचा आहे, आपण सिंगलवरच लावतो. डबल कधी मी आजपर्यंत घेतल्यापासून लावलेला नाही, पण बॅटरी डाऊन होती याच्यात, त्यामुळं काय बॅटरी आपल्याला ओके पाहिजे. आणि पंखा नसला तर मला झोपच लागत नाही. एसी लावायची, एक अर्धा तास एसी चालू ठेवायची, अर्धा तासात एकदम चिल्ड होती गाडी, आणि मग पंखा लावून निवांत आणून द्यायची, सकाळपर्यंत गार राहते गाडी. त्यामुळं पंख्याचं मोठं आपल्याला हे आहे, काय म्हणजे योगदान आहे. त्यामुळे ते पंखा बॅटरी चांगली पाहिजे. रात्रातभर संध्याकाळी लावला की सकाळच बंद असतोय, त्यामुळे बॅटरी घ्यायची आहे महत्वाची. तर चला भावांनो, आता पोचलोय आपण, आता पोचू मिस्त्रीच्या दारात आणि टाकू बॅटरी. तर भावना आपण फायनली पोचलोय मिस्त्रीच्या दारात. आता गाडी बंद करायची, सकाळ बंद केलेलं नाही निघाल्यापासून, आता बंद करतो. फिरत्याने बी गाडी लावल्या वाटतं इथं, त्याचं बी काय काम आहे वाटतं. चला आता मिस्त्रीला बॅटरी बदलायला लावूया. गॅरेजला गाडी लावल्या, बघू शकता मिस्त्रीचा आमचं गॅरेज, ही गॅरेज आहे मिस्त्रीचं, मिस्त्री आमचा टॉपचा. हे मिस्त्री आहेत संजय मिस्त्री. काय आलेत की 50,000 आलेत कोणातरी चुकून वाटतं, किती खुश झाले बघा बरं.
यायची गांड आले का?
ते जे आलं लगेच चेहऱ्यावर टॉपचा कार्यक्रम आहे. चुकून 50,000चा मेसेज आलाय,
नाही.
आलाय की येतो काय आत्ता होता की 50चा मेसेज
नाही, शिजायची काय दुसरी भानगड आहे.
झालं काहीतरी बनवलं चुत्या कंपनीनं.
ठीक आहे, हे इकडं पण नाही.
चला बॅटरी टाकून घेऊन निघूया आता. निघायला आपल्याला संध्याकाळी 4 वाजता, 1 वाजलाय आता.
नाही तर
चला बॅटरीचा लफडा झालाय. बॅटरीचं ब्रॅकेट आहे छोटं आणि बॅटरी मोठी. तर आता हे ब्रॅकेट आहे ना, हे थोडंसं 1 इंच, 1 ते 2 इंच इकडे घ्यायचं आहे, वाढवायचं आहे, आणि त्याच्यानंतर मग ती बॅटरी बसणार आहे. ती मोठी बॅटरी आहे आणि ही छोटी आहे, ही 70-65ची आहे आणि आपण टाकली 80ची, म्हणजे जेणेकरून चांगली चालते बॅटरी ती. ही कंपनीची ढेगावली बॅटरी आहे. चला आता टाकून घ्यायचं, तोपर्यंत लाईट गेले बघा, दुकानात थांबलं इथं, लाईट गेले. लाईट आली की वेल्डिंग करून घ्यायचं. खाली वरून वेल्डिंग केलेलं आहे, खाली पण इकडे लेफ्ट साईडला आहे, नट आवळायचे. चला घेऊ करून आता आणि निघू, भरपूर वेळ झालाय राव. पूर्ण ब्रॅकेट कापात चाललंय बघा. हो, लावलाय दानका ब्रॅकेटवर. ही बॅटरी नवीन जी आहे जुनी, किती मोठी आहे बघा ही बॅटरी. ही जुनी बॅटरी आहे, ही नवीन, किती मोठी आहे बघा ही नवीन वाली. 80 ताकद चालले.
चला मारला स्टार्टर, जय श्री महाकाल. काढली बघा जाग्यावरनं गाडी. आता झान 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 रनिंग तोडणार आहे, झोपायचंच नाही रातभर. भावना आपण चाललोय आता, गाडीचं काम केलं, बॅटरी वगैरे टाकली गावात आणि निघालोय. आता चालू आहे प्रवास आपला अहमदाबादच्या दिशेने. भरपूर असा वेळ झालाय, मला लवकर निघायचं 4 वाजता, पण आता इथंच वाजले आपल्याला, घरातनं निघायला 9 वाजले. मुंबईत जास्त 3 वाजतील मुंबई पास करायला, आणि मुंबई पास करून मग परत पुढे जायला आणखीन वेळ लागणार आहे, कारण तिथनं पुढं म्हणजे उद्या दुपारपर्यंत आपण पोहोचू अहमदाबादला. सकाळी जर लवकर पोहोचलो असतो तर उद्या गाडी भरून फिरली असती, पण काय नाही पोहोचू शकत आपण आता. चला बघूया, असू दे, काय विषय नाही. चला आता पोहोचूया अहमदाबादच्या दिशेनं. आता आपण होतो गावातून निघलोय भोळेवाडीला, जन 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 जातो आता मुंबई पास करून पुढे जाऊन झोपतो, झोप आली तर. तर भावानं आपण सध्या पोहोचलोय वेळा पास करून खंबाटकीला, आणि आता खंबाटकीचा बोगदा पास करतो. भरपूर असा वेळ झालेला आहे आपल्याला, आणि काय सगळं लोंबाळ्याचं काम झालंय. आज उद्या पोहोचायचं होतं सकाळी लवकर, उद्या खाली झाली असती ना लवकर गाडी फिरली असती, पण काय बॅटरीनं धोका दिला रात्री, सकाळी बॅटरीनं रात्री टायरनं, काय सगळं उलट लागलं. आमुष्याचा नारळ फोडायचा राहिला, त्यामुळे सगळं उलट लागले. चला असू दे, होत राहतं, मेंटेनन्स आहे गाडीचा, केला तर पाहिजेच. बॅटरीचं कसं होतं, बॅटरी संपलेलीच होती, 2.5 वर्ष झाली गाडीला, आता ती बॅटरी टाकायलाच लागणार होती, कारण ती 18 महिन्याची वॉरंटी ती असतं, त्याचं कार्यकाल असतो, त्यात चालली चांगली म्हणायचं. आणखी तर कसं 1-2 तास स्टार्टर बॅटरी डाऊन झाली ना की बॅटरी खराब होऊन जाते 2-3 वेळा, त्यामुळं आपण ती ठेवतच नाही आणि आपल्याला बॅटरी बिटरी घट्ट लागतो कार्यक्रम. ते डाऊन झाली एकदा ना बॅटरी, संपला विषय त्या बॅटरीचा. म्हणजे कुठली मोबाईलची असं नका किंवा गाडीची असं नका, डाऊन होऊन द्यायची नाही बॅटरी. धक्का स्टार्ट झाली गाडी की संपला विषय तिचा, बदलूनच टाकायची सगळं. ते पाणी टाका नाही तर चार्जिंग करा, मग काय होत नाही त्याला. तर चला बघू शकता भावानं कसा आहे बोगदा बा, टॉपचा आहे का नाही? हां, ना तर करायचं नाही. रातचं व्ह्यू एक नंबर. तर घसरत्यात बघा गाड्यावर, काही पाणी साचलेलं असतं, काय स्पीडमध्ये येते ती माणसं आणि अचानक घसरते गाडी. आणि आपटा आपटी तर लय आहे. आपल्या गाडी जायची 40-50 किलो माल, धान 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 आदळते. त्या पांढऱ्या पट्ट्यावर तर लय बेकार आदळते. चला काय विषय नाही भावानो, चला पोचूया आपला आता पुन्हा बिना आपण करू मस्तपैकी क्रॉस दाबात.
आणि मुंबई क्रॉस करून झोपूया आपण. झोप आलेली मग मला सातारच्या आसपास लगेच. याला काय होते आता काय माहिती राव. पहिलं रनिंग मी का नाही बसलो की 1000 किलोमीटरच्या उतरत नव्हतो. आता राव संध्याकाळ झाली की झोपच येते कशानं. काय झाले, आराम सवय लागली का काय कोणास ठाऊक. पण ते झोप संध्याकाळी 11 वाजले की झोप येते. आज नाईट मारणार आहे, बघूया काय होते आज. काय का होईना, तोंड धुवून काय धुवून नाईट मारणारच आज. तर भावानं आपण चितणाऱ्यांसाठी ताकद बांधल्या बघा, किती चित्ते ती चिता तुमच्यावर फिरते आता. लिंबू मिरची बांधली बघा, शनिवार चालू झालाय. मग खेड शिवापूरच्या टोलवर थांबलेलो, चहा घेतला बघा. त्याकडे चहा आहे, चहा याच्याकडे चांगला, पण 20 रुपयाला चहा आहे. लय महाग आहे याचा चहा. आहे तसा बऱ्यापैकी आहे, 20ची क्वालिटी आहे त्याची, असा पण नाही की खराब आहे. मलाई बिलाई मारून, मलाई म्हणजे काय असंच असतं, पण हा ठीक आहे. चहा चहा वगैरे घेतला, आता निघतो इथून, निघतो आता डायरेक्ट पुन्हा विना पास करतो मस्त. चला पहिली ताकद बांधली बघा, कारण लय त्रास दिलाय गाडीने येताना. आता डायरेक्ट ताकद बांधले बघा. चला काय विषय नाही, चला निघूया भावानं. आता कल्टी मारायचा टायमिंग झाला, भरपूर टाइम झालाय. मुंबई पास झाले पाहिजे रातोरात. भावानं चहा प्यायला थांबलोय तोपर्यंत हे एसटीचं जळान बघा लावून गेलंय मधीच. आता जायला वाट नाही, इथून तिथून गाड्या लागल्यात, मागं पण गाड्या लागल्यात, बघू शकता. हे जळान शिवशाही लावून गेले इथंच, कवा काढतंय काय माहिती आता. चला आता ह्याच्या हॉर्न मारतो म्हणजे हे आता एवढं पब्लिक आहे चहा पिणं, त्याला अर्धा तास जाईल. चला पटाकन आता कुठं तरी जागा हाय पुढनं होतं जागा काढतो, चला पुढनं. आपण फायनली पोहोचलो एक्सप्रेसच्या टोलवर. बघू शकता केवढा मोठा टोल आहे एक्सप्रेसचा. पुन्हा मुंबई एक्सप्रेस वे. इथं काहीतरी विषय झालाय, पलीकडच्या लेन मध्ये टाकायला लागते गाडी, काहीतरी विषय झाला होता. चला टाकू आणि निघू. तिकडे लाईन जाम झाली पूर्ण, त्यामुळे इकडून टाकलं. काहीतरी झालाय, फास्टॅग संपलाय कोणाचा तरी. चला आता करू टोल पास. झाला बघा आपला नंबर दिसतोय बघा, लांबनच पास होतो आपला. मागा टॉप काम आहे आपलं.
हा विशेष नाही. चला भावानो, करू आता एक्सप्रेस पास. थोडंसं थांबतो, काच क्लीन करायची होती, काच खराब झाले बघा, आणि निघतो. चला तर भावानो, आपण पोहोचलोय पुन्हा मुंबई एक्सप्रेस वेला. बघू शकता पुन्हा मुंबई एक्सप्रेस वे. झोप काय अजून आलेली नाही. मुंबई पास करून झोपायचं प्लॅनिंग आहे, आली तर झोपायचं. आज मला फुल नाईट मारायची आहे, पण आज फुल नाईट मारायची. त्या दिवशी केरळात कसं आलो, फुल नाईट मारली, झोपलो नाही काय ना, तसं आज पण फुल नाईट मारलो. म्हणजे दुपारपर्यंत गाडी खाली होते राव, तरी भरली संध्याकाळपर्यंत तरी चालते, काय विषय नाही. तर उद्या आहे शनिवार, परत आहे संडे, 2 दिवस लटकल, त्यामुळं उद्या 100% खाली करून भरायचा प्रयत्न करूया. बघू आता, जो होएगा वो नसीब में हो जाएगा, देखेंगे भाई. तर चला भावांनो, आपला प्रवास चालू आहे मस्त असा एक नंबर मध्ये, निवांत मध्ये. भरपूर काय रस्त्याला बघायला भेटले आपल्याला, चांगल्या वाईट गोष्टी. आज शनिवार आहे आपला, आपल्याला शनिवार म्हणजे ना उपवास वगैरे सोडला ना तर लय वाईट जातो. त्यामुळे शनिवारचं मी कुठल्याही गोष्टीत रिस्क घेत नाही, कधीच रिस्कचं कामच करत नाही शनिवारी. शनिवारी निवांत काम असतं. गाडी बघा 60-65 चालू आहे. अजिबात शनिवारची पळवा पळवी नसते, काय नसते. शनिवार बेकार काम असते शनिवारचं. तर चला, पहिलाच डोक्याचं दही झालेलं आहे येताना, गाडीचं काम निघलं 2 वेळा, आता आणखीन त्रास काय नको. जय श्री महाकाल, असलं काय नको आता माग. तर चला भावानो, निघू आता. चालू आहे कंटिन्यू रनिंग. झोपणार तर नाही, झोप आली तर जास्तच तर झोपायचं, शक्यतो नाही झोपणार. बघू चला. ओम शांती निघाली बघा. ट्रॅव्हलचा अपघात मगाशी बघायला भेटला राव, बेकार अवस्था. हे पोरग गाडीतून बाहेर उडी मारली ना, छोटं पोरग, ए आईला माझ्या अंगावर काटं उभं राहिलं राव, बेकार बेकार राव. भावानो, गाड्या हळू चालवत जावा. त्या कात्रजच्या डावणीला लय भंगार जागा आहे ती, लय बेकार स्पॉट आहे त्यो, एकदम थर्ड क्लास स्पॉट आहे त्यो. काय तिथं आहे नक्की काय माहित, काय तरी ताकद आहे तिथं. लय भंगार एरिया आहे त्यो तेवढा, तिथं गाड्या सांभाळून चालवा तेवढं तेवढा एवढा घाट डाउनिंग पास करतो नवले ब्रिज पर्यंत. तर चला, असं काय विषय नाही. चला भावांनो, चालू आहे आपला प्रवास कंटिन्यू अहमदाबादच्या दिशेनं. तर चला करू मुंबई पास आता. अरे डिझेलला का थांबलं बघ, ते डिझेल बसते. कारवारला फुल केलेली, लावले फुल करायला.
डिस्क गरम झाल्या ते हे केल्यामुळं, हब ग्रेसिंग केल्यामुळं धूर आला. पहिल्यांदाच आज आयुष्यात वास मारायला लागला. पहिल्यांदाच आयुष्यात धूर आला पलीकडच्या राईटच्या टायरातून, कधीच आला नव्हता. एवढा लोड घेऊन उतरलो, 40 मोकळी गाडी घेऊन उतरले. जरा उतरलो सांग सांग, पण धूर आला पलीकडनं. काहीतरी लपडा जाम करून ठेवला काय जाम काय माहित. 35 लिटर बसले, 3230. आणि हा डॉग बाई कसा आहे? काय तर भावानं हाफ ग्रीसिंग केल्यामुळं पहिल्यांदाच आज लायनर गाडीचे गरम झालेत. लायनर गरम झाल्यामुळे थांबलोय बघा साईडला घेऊन. आणि ते आपलं कॅप निघून गेले बघा, याचं कॅप आहे ना, व्हील कॅप सकट निघून गेले. व्हील कॅप होतं, व्हील कॅप सकट ते कॅप निघून गेल्यामुळं बघा बोळ उठले सगळं बघा, अक्क निघून गेले ते. ते निघून गेल्यामुळं ना मला वाटतं गरम झाला असेल टायर, त्याच्यामुळं गरम झाला असेल, बाकी काय विषय नाही. झालाय गरम, आता गार करायला थांबलोय, झालं 15-20 मिनिटं. आता जातो निघून, अर्धा तास तरी मिनिमम ते थंड व्हायला पाहिजे. आता झालं थंड की निघतो. 3 वाजले राव, 4 वाजतील मुंबई जायला, 4:30. पटपट वसई बिसई जाम नाही लागणार, सकाळ सकाळी झनझन करून 6 वाजेपर्यंत मनोर. तर चला भावांनो आता निघूया. झालं असेल थंड ते, हात लावून बघतो गार झालंय का. कारण आता रनिंग मध्ये आता कुठं ब्रेक दाबायचा, एक्सप्रेसला तर हाय, जातो हळूहळू. चला निघूया. एक्सप्रेसच्या टोलवर आलं आणि जाम लागले अर्धा किलोमीटर. काय ते जायला मागं थांबलो अर्धा तास, तेवढ्याच जाममध्ये निघून गेलो असतो. तेवढ्यात काय ते सर्व डाऊन झालं यांच्या टोलचं, लाईन लागल्या लांबडीच्या लांबडी. तर भावानो आपण पोहोचलोय मुंबईमध्ये. नवी मुंबई पास करून ठाण्यामध्ये आलेलो आहे आपण. आता फटाफट ठाणा पास करून ट्रॅफिकचा पहिला आता ट्रॅफिक चालू होईल अजून एक तासाभर, अर्ध्या तासानं का चालू होणार ट्रॅफिक ठाण्याला. झाप झाप ठाणा पास करतो बघा. ठाणा पास झाला की वसईचं पण ट्रॅफिक नाही लागणार आपल्याला जायला. लवकर गेलो तर 6च्या आत जर निघून गेलो तर ट्रॅफिक नाही, 6च्या नंतर जाम जाम होणार, 7 नंतर होतंय जाम, लागतोच जाम. त्यामुळे आपलं फटाफट बिना टाइमपास करता पास करून मनोरला जाऊन थांबायचं डायरेक्ट. आता स्टॉपच घेत नाही कुठं मनोरशिवाय. बॉर्डरला पण ते जाम असतं, आपण काय बाहेरूनच टाकतो. तर चला भावना, आलोय आपण ठाण्याला, सॉरी दिघ्याला आलोय. दिघ्याला दिघा पास करतो, ठाण्यात एंट्री मारतो, झपझप होऊन जाईल अर्ध्या तासात ठाणा पास. तर चला भावना, आता झपझप रनिंग मारतो. पाऊस यायला लागलाय थोडा थोडा, नॉर्मल नॉर्मल.
कसे हत्ती तिघेचे उलटावा उलटावा कोळीवाडा. अरे एवढी रात्र ह्या डबावाला कुठं आला इकडं? ह्या डबा गाडी बसणारच नाही. त्या डबावाला कशाला आला इकडं? मॅप लावून आलाय बघा, मॅप असं फसवतात. आता अंडरपास खालून हा डबा पास होणार आहे का? हा डबा घेऊन आलाय हा अंडरपास खालून होणार नाही पास. त्याच्या बापाने आलो होतो का मॅप? भाई इधर से नहीं जाएगा, घुमा के जाओ मुंब्रा होके, आगे से राइट मार के जाओ. जाओ कसा आलाय ते. तो डबा गाडीवाला आलाय डायरेक्ट. नशीब घुसला नाही तर अडकला असता. चला असे असतात काय लोक. आणि पाक चिटकाय गेलेला तो हवालदार ठेवतात ना रात्रीचे घुसतात असे कोण पण म्हणून. ते व्हाईट वाले हवालदार नाही, ते ठाणे म्युन्सिपाल्टीनं ठेवलेले आहेत ते लोक. त्यानं त्याला वळवायला लावली. नशीब तो बाईक वरून आला, गाडी बघितलेली आणि त्यानं वळवायला लावली. माझी यानं घुसवली असती. आणि याला फिरून मुंब्रा मार्ग यायला लागणार बाईला. तिकडून सिटीतनं गेला तरी चालतंय ना, काय विषय नाही. मुंब्रा मार्ग गेला शीळ फाट्यावरून तसा आला तरी चालेल. वेळ जावा इकडून कुठनं आलाय. चला पोचलो आपण कळवा नाक्याला. चला भावांनो करू फटाफट पास. भावांनो आलो बघा वसा वसा करत ठाण्यात आलो, लागले ट्रॅफिक, मोठी अशी लाईन लागली. चला आपला आता घुसायचं गाप गाप आणि जायचं निघून. चला पण हा नवीन नवीन ब्रिज बनवला, कसं वाटतं?
तर चला भावांनो, व्हिडिओ भरपूर मोठा होते, त्यामुळे सध्या आपण इथंच थांबवते व्हिडिओ.
डिझाईन वगैरे बनवले, एक नंबर टॉपचं वाटतंय का नाही?
चला.
कडक.
तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करून सांगा आणि बेल आयकॉन तेवढं दाबा, म्हणजे लवकरात लवकर माझे व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भावांनो, भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल.